नमस्कार, Huma's kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण बनवायची टोमॅटो चटणी. तर ही माझ्या प्रकारे मी तुम्हाला टोमॅटो चटणी करून दाखवणार आहे, जी खूप छान लागते, मस्त लागते बघा. आणि यासाठी साहित्य काय काय लागतं ते बघूया. तिथं टोमॅटो घेतलेले आहेत बघा. टोमॅटो नेहमी असे कठीण आणि थोडेसे अर्धे पिकलेले घ्यायचे, थोडेसे कच्चे असे असे टोमॅटो घ्यायचे, कडक असे, जास्त पिकलेले टोमॅटो घ्यायचे नाहीत. याशिवाय इथं मी कांदा घेतला आहे बघा, एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे. तीन चार मिरच्या घेतलेल्या आहेत कापून, कोथिंबीर आणि कडीपत्ता. शेंगदाणे घेतलेले आहेत बघा इथं मोठे मोठे मी कुटून घेतलेले आहेत, खलबत्त्यामध्ये कुटलेले आहेत ते. तर मिक्सरमध्ये असे होत नाहीत. जर तुमच्याकडे मिक्सर म्हणजे खलबत्ता नसेल तर तुम्ही एका ग्लासमध्ये घेऊन लाटणीने जर असं असं कुटलं तरी हे असे होतात. तर एवढं नाही लागणार आहे, आपण ह्यातलं थोडं घालणार, ह्याच्यातलं अर्धाच एक दोन दोन चमचे घातलं तरी बस होतं. पण असं असं कुटायचं, जाडसर जाडसर असं कुटून घ्यायचं. चला, याशिवाय फोडणीचं साहित्य लागणार, एवढं साहित्य, एवढ्या साहित्यात मस्त अशी झणझणीत आणि मस्त टेस्टी टोमॅटो चटणी आपल्याला करायची. तर कांदा तर मी कापून घेतलाय, टोमॅटो आपण कापून घेऊया. टोमॅटो कापताना इथल्या बिया काढून टाकायचे बघा, ह्या अशा काढून टाकायच्या. तर चटणी आपली खूप आंबट होत नाही मग काढल्यानंतर. हे टोमॅटो कापून घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं धुवून घ्यायचे, म्हणजे त्याचा आंबटपणा आहे तो कमी होतो. चला आता कढई ठेवली मी गॅसवरती आणि त्याच्यामध्ये आपण घालूया तेल. एक मोठा चमचा तेल घालायचं आपल्याला. किटलीतला जो चमचा असतो तो एक घालायचा. चला तेल गरम झाला की घालूयात मोहरी. एक अर्धा चमचा मोहरी घालायची, जिरे घालायचे अर्धा चमचा. त्यानंतर घालूया मिरची, कडीपत्ता घालूया. आता कडीपत्ता घालून घेऊया. आता कांदा घालूया आपण. गॅस थोडासा मीडियम करूया. आता कांदा खूप लालसर असा तळायचा नाही आपल्याला. कांदा थोडासा गोल्डन झाला की बस झाला आपल्याला, तेवढा तळायचे. कुठली सुकी भाजी करताना कांदा खूप असा ब्राऊन होईपर्यंत नाही तळून घ्यायचा. चला त्याच्यामध्ये घालूया हिंग. थोडंसं हिंग घालायचं आपल्याला, पाव चमचा. अर्धा चमचा मी घालणार आहे हळद.
कांदा थोडासा मऊ झाला पाहिजे. थोडीशी कोथिंबीर घालूया आपण याच्यातच, छान फ्लेवर येतो त्याचा कोथिंबीरीचा. चला तर आता घालूया ते टोमॅटो. मीठ घालायचे आपल्याला, मीठ घालूया. हे जे शेंगदाणे घेतले होते त्याच्यातले शेंगदाणे घालूया आपण. बारीक सॉरी जाडसर असा कूट करून घेतले आपण. बस झालं एवढाच, दोन चमचे घालायचं बस होता. थोडंसं पाण्याचा हात आपण द्यायचं, जास्त नाही पाणी घालायचं, थोडंसं. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत छान आपण त्याला शिजू द्यायचे. आता एक तीन मिनटं, तीन ते चार मिनटं शिजू देऊया. तर बघा टोमॅटो चटणी झालेली तयार आपली. एक तीन ते चार मिनटं टोमॅटो शिजेपर्यंत थोडंसं शिजवून घ्यायचं, थोडंसंच पाणी घालायचं आणि मस्त सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. बघा चटणी तयार झाली आपली. तर बघा टोमॅटो चटणी, टोमॅटोची चटणी झालेली आहे तयार आणि बघा किती छान झालेली आहे, मस्त अशी. बघा तुम्ही बनवत असाल पण ह्या प्रकारे कधी केली का कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मी बनवते ह्या प्रकारे आणि खूप छान लागते, मस्त टेस्टी लागते. बघा बघा ह्या प्रकारे वाफा येतात त्याच्यावरती फोनवरती. तर बघा दिसत असेल तुम्हाला, मस्त झाली बघा, बघूनच अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी झालेली. आणि मी केली आता हे टिफिनवरती देण्यासाठी मुलाच्या, तर त्यालाही खूप आवडते ही चटणी. तर तुम्ही नक्की करा. टोमॅटो तर इतके स्वस्त आहेत, मस्त टोमॅटो आणायचे आणि टोमॅटो चटणी करायची, तोंडी लावायला छान मस्त होतं, टिफिन वरती डब्यावरती देण्यासाठी सुद्धा मस्त आहे. तर ही टोमॅटो चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सगळ्यात पहिल्यांदा लाईक करा सगळ्यांनी, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या रेसिपी आहेत तुमच्या मित्रमंडळीबरोबर शेअर नक्की करा.
तर पुन्हा भेटूया असंच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.